उत्तरेकडील थंड वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात आलेली थंडीची लाट काहीशी कमी झाली आहे. यातच राज्याच्या दक्षिणेकडील भागात ढगाळ आकाशासह पावसाला पोषक हवामान होत आहे. आज 22 नोव्हेंबर रोजी गारठा कायम राहण्याचा तसंच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यात गारठा कायम असून तुरळक ठिकाणी पारा 10 अंशाखाली असल्याने थंडीची लाट आहे. मात्र तरीही किमान तापमानात वाढ झाली आहे. कमाल तापमानात देखील चढउतार सुरूच असून काही ठिकाणी पारा तिशी पार आहे. शुक्रवारी म्हणजेच काल 21 नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कोकणातील रत्नागिरी येथे 34.6 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. दरम्यान मलेशियातील मलाक्काच्या समुद्रधुनीमध्ये समुद्रसपाटीपासून 5.8 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. या वाऱ्यांच्या प्रभावामुळे दक्षिण अंदमान समुद्रात आज कमी दाब क्षेत्राची निर्मिती होणार आहे. वायव्येकडे सरकताना या प्रणालीची तीव्रता आणखी वाढणार आहे. या प्रणालींमुळे दक्षिण भारतासह मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात पावसाला पोषक हवामान होत आहे. आज 22 नोव्हेंबर रोजी राज्यात गारठा कायम राहणार आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीसह राज्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.